आणि हा वॉयलेट कलरचा आपल्याला दिसत आहे. आता तुम्हाला जो कलर याच्या इथे वरच्या बाजूला या बॉर्डरमध्ये पाहिजे तो कलर आपण इथे ठेवूया. बघा मी सिलेक्ट करत आहे एक कलर, या कलरवरती क्लिक केलं आणि मी इथे ठेवणार आहे आता हा ऑरेंज कलर, याच्यावरती मी क्लिक केलेला आहे. बघा हा ऑरेंज कलर इथे आलेला आहे. आता पुन्हा याच्यामध्ये दुसरा एक राऊंड घ्यायचा आहे, पुन्हा याच ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बघा इथे 1600 px आहे, याच्या ठिकाणी मी 1550 करत आहे. बघा 1550 px, 1550 px. पुन्हा एक इथे आपल्याला हे दिसत आहे अधिकचं चिन्ह, ते मधात न्यायचं आणि क्लिक करून घ्यायचं. बघा याच्या सभोवताली आपल्याला एक असा गोल आलेला दिसत आहे. तर आपल्याला आता पुन्हा एकदा कलरवरती क्लिक करायचं आहे. एकदा आपण कलरवरती क्लिक करूया आणि याच्यामध्ये आपल्याला जो कोणता कलर घ्यायचा आहे तो कलर आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. जसं मी इथे हिरवा कलर सिलेक्ट केलेला आहे आणि याच्यावरती आपण ओके करूया. बघा हा हिरवा कलर इथे आलेला आहे. पुन्हा एक सर्कल याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. पुन्हा तीच प्रोसेस करूया, ॲरोवरती जायचं आणि इथे आपल्याला आता याचं माप आपल्याला चेंज करायचं आहे. तर इथे मी घेत आहे आता 1300 px, हाईटमध्ये सुद्धा 1300 px मी घेतलेले आहे. पुन्हा एकदा इथे सेंटरमध्ये आहे अधिकचं चिन्ह आणायचं आणि क्लिक करायचं. बघा हा इथे एक सर्कल आलेला आहे. पुन्हा आता जो कलर आपल्याला पाहिजे तो कलर आपण पुन्हा एकदा इथून सिलेक्ट करूया. जसं मी इथे वॉयलेट कलर सिलेक्ट करत आहे, या वॉयलेट कलरवरती मी क्लिक केलेला आहे. आता याला आपण ओके करूया. इथे वॉयलेट कलर आलेला आहे बघा. याच्यानंतर पुन्हा एक आपल्याला इथे सर्कल घ्यायचा आहे. तर तुम्ही एक डिझाईन कच्चं तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढे इथे सर्कल तयार करायचे आहे किंवा ज्या पद्धतीचं लोगो तयार करायचा आहे तशा पद्धतीचं तुम्ही तेवढे सर्कल टाकून इथे तयार करू शकता. जसं मी एक कच्चं डिझाईन तयार केलेलं आहे आणि त्याच्यानुसार मी हे तयार करत आहे बघा. याच्यानंतर पुन्हा एकदा या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आता मी घेणार आहे इथे 1100 px. हाईटमध्ये सुद्धा आपण तेवढेच घेऊन घेऊया, 1100 px. पुन्हा एकदा हे अधिकचं चिन्ह या सेंटरवरती आणायचं आपल्याला आणि मी क्लिक करणार आहे. बघा मी क्लिक केलं, पुन्हा एकदा इथे एक सर्कल आलेला आपल्याला दिसत आहे. आणि आता जो कलर मला घ्यायचा आहे तो कलर मी इथे घेणार आहे.
बघा मी इथे आता येलो कलरवर क्लिक करत आहे. हा येलो कलर इथे आलेला आहे. याची शेड आपल्याला दिसत आहे. तुम्हाला जो शेड इथे घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. पुन्हा एकदा आपण ओके वरती क्लिक करूया. तर बघा याच्यामध्ये मला जशी इथे आता लाल बॉर्डर दिसत आहे तशीच याच्या आतमध्ये सुद्धा एक बॉर्डर हवी आहे. तर पुन्हा एकदा मी काय करताय बघा, एरोवरती क्लिक करणार आणि इथे 1050 px करणार. इथे सुद्धा मी तसंच करणार, 1050 px करणार. पुन्हा एकदा इथे सेंटरवर जाऊन क्लिक करणार. बघा छोटासा इथे सर्कल आलेला आपल्याला दिसत आहे. पुन्हा एकदा आपण कलरवरती जाऊया आणि एखादा कलर आपण सिलेक्ट करून घेऊया आणि याला ओके करूया. अशा पद्धतीने सर्व सर्कल इथे कंप्लीट केलेले आहे. आता मला काय करायचं आहे बघा, इथे आता लिहायचं आहे. आता लिहायसाठी काय करायचं आहे बघा, वरती बघा मगाशी आपण हे टूल्स इथे बघितलेले होतं. जसं बघा याच्यावर आपण गेलं की इथे शेप लेअर येते. याच्या दुसऱ्या याच्यात बघा इथे 5 आपल्याला दिसत आहे. आता आपल्याला या 5 वरती क्लिक करायचं आहे. बघा मी या 5 वरती क्लिक केलं आणि पुन्हा एकदा या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या फिक्स साईजमध्ये आता आपण याचं माप घेऊया. आता मी घेणार आहे इथे 1320 आणि हाईटमध्ये सुद्धा मी घेणार आहे 1320 px. बघा आता वेगळ्या टाईपचं अधिकचं चिन्ह आणि त्याच्या बाजूला थोडासा गोल आपल्याला दिसत आहे. बघा आता पुन्हा एकदा आपण मी हे या सेंटरवरती नेत आहे आणि याच्यावरती असं क्लिक करत आहे. बघा इथे याच्या भोवताल आपल्याला एक सर्कल आलेला दिसत आहे. तर या सर्कलवरती आपल्याला लिहायचं आहे. आता लिहायसाठी काय करायचं बघा, इथे या टूल्समध्ये जाऊन या टी वरती आपण क्लिक करूया. टी वरती आपण क्लिक केलेलं आहे. आता इथे आपल्याला लिहायचं आहे. तत्पूर्वी पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं बघा, या विंडोज वरती जायचं. विंडोज वरती गेल्यानंतर इथे कॅरेक्टर वरती क्लिक करायचं. बघा इकडे बाजूला कॅरेक्टर आलेला आहे. तर तत्पूर्वी हे सगळं आपल्याला चेंज करायचं आहे. याच्यापूर्वी बघा इथे क्लिक केलं मी, इथे रिसेट कॅरेक्टरवर क्लिक केलं.